तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या पेजवरती. तर भावांनो आपण आज शिकणार आहे व्हिजिटिंग कार्ड. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल तर व्हिजिटिंग कार्ड कसं बनवायचं. तर तुम्हाला सांगतो पिक्सल ॲपमध्ये मी तुम्हाला पी एल पी फाईल दिलेली आहे, तर ती तुम्ही डाउनलोड करून घ्यायची. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता की लिंकला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे आणि एकदम फ्रीमध्ये ती लिंक आहे. तुम्ही तिथून ती डाउनलोड करून घ्या आणि पिक्सल लॅबमध्ये ॲड करून घ्या. आणि आता काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला मी सांगून देतो की पिक्सल ॲप ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही, मी एक पिक्सल ॲप ओपन केलेलं आहे. इथं माय प्रोजेक्टवर जायचं आहे. माय प्रोजेक्टवर गेल्यानंतर visiting card hashtag zero one by Kartya Creation हे जे नाव आहे ते ओपन करायचं आहे. बघा तुमच्यासमोर मी ओपन केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं वरती बघा सेकंड लेअरमध्ये सर्वात लास्टला एक याचं ऑप्शन दिसतंय डबल लेअरचं, त्या लेअरवर जायचं आहे. खाली स्क्रोल करायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतर इथं बघा एक पी एन जी दिसते. ते पी एन जी तुम्ही क्लिक करायची. पी एन जीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशी ती पी एन जी आहे. आणि इथं बघा सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली ना तीन नंबर मधलं ऑप्शन आहे, मधल्या ऑप्शनवर यायचं आहे आणि रिसिलेक्टवर यायचं आहे. रिसिलेक्टवर केल्यानंतर सर्वात सोपं तुम्हाला तुमचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मी इथं लोगो ॲड करून घेतो माझा. तुम्ही बघू शकता आता हा फुल स्क्रीन झाला आहे. त्याला काहीच करायचं नाही, थोडं साईडला यायचं आहे आणि इथं रिलेटिव्ह साईज म्हणून आहे, इथं जायचं आहे आणि याला झिरो करून डबल आणायचं आहे. तर याला तुम्ही बघू शकता तुमच्या याच्यानुसार तुम्ही त्याला घेऊ शकता, तुम्हाला किती घ्यायची ती. मी आता याला पन्नास घेतलेली आहे आणि मला असं जास्त वाटते तर मी आता कमी करतो थोडी. मी याला आता चाळीस करून टाकतोय, चाळीस केलेली भाऊ. आता तुम्ही बघू शकता इथं मी ते बनवलेलं आहे. आता तुम्हाला सर्व आता नाव चेंज करायचं आहे तर तुम्ही इथं जाऊन लेअरवर जाऊन इथं खाली एवर जायचं आहे, सर्वात खालच्या याला दोन नंबरचं ऑप्शन इथं जायचं आहे, एडिटवर जायचं आहे. एडिटवर गेल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. आता तुम्ही मी माझंच नाव डबल टाकतो, बघू शकता. आता इथं काय करायचं, वरती डबल टी दिसतंय का त्याच्यावर टॅप करायचं, म्हणजे फुल आपलं अल्फाबेटिकलमध्ये येतं. आणि इथं येऊन ओके दाबून द्यायचं आहे, बघू शकता. तसंच तुम्हाला प्रत्येक लेअरला करायचं आहे, म्हणजे तुम्हाला एकदम समजून जाईल. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे झाल्यानंतर इथून तुम्ही कलर पण चेंज करू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. तर काय करायचं आहे, सर्वात पहिले इथं दोन नंबरला यायचं आहे पहिल्या लेअरमध्ये. इथं आल्यानंतर सेव्ह ॲज इमेजवर जायचं आहे.
इथं फॉर्मॅट जो आहे इथं जे पी जी असतो, इथं तुम्हाला पी एन जी करून घ्यायचं आहे. पी एन जी केल्यानंतर कस्टमवर यायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, इथं अल्ट्रा म्हणून आहे त्याच्यावर जायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी नावाचं ऑप्शन आहे तिथं जायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं हा पी एन जी इथं सेव्ह झाला आहे. तसंच तुम्हाला इथं काय करायचं आहे, सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर एक नंबरचं एक ऑप्शन दिसल, तिथं यायचं आहे. तिथं आल्यानंतर बघा इथं माय प्रोजेक्ट नावाचं ऑप्शन आलं, माय प्रोजेक्टवर यायचं आहे. आणि माय प्रोजेक्टवर आल्यानंतर दोन मी दुसरी पी एल पी फाईलची जी लिंक दिली ती तुम्ही इथून ओपन करून घ्यायची आहे. मी बघू शकता तुम्ही ओपन केलेलं आहे. तर, तर तुम्ही बघू शकता इथं आपण आपल्या इंस्टाग्राम पेजचं ते आहे ते लोगो ॲड करून घेतलेला आहे, स्कॅनर. तर तुम्ही तुम्हाला जर करायचं आहे तुम्ही तिथून सिम्पली इंस्टाग्रामवरती जायचं आहे. तुम्हाला ते पण मी दाखवून देतो कसं करायचं आहे. सिम्पलमध्ये तुम्हाला इथं इंस्टाग्रामवरती जायचं आहे आणि इंस्टाग्रामवरती गेल्यानंतर इथं यायचं आहे. कोपऱ्यात आल्यानंतर शेअर प्रोफाईल म्हणून ऑप्शन येतं, शेअर प्रोफाईलवर जायचं आहे आणि इथून तुमच्या मनाने तुम्हाला कलर घ्यायचा आहे. तुमच्या मनाने कलर तुम्ही घेतल्यानंतर इथून तुम्ही डाउनलोड करायचं आहे. सिम्पली तुम्ही इथून ते डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर पिक्सल ॲपमध्ये यायचं आहे आणि डबल जशी आपण पहिल्या याला तसं केलं तसंच करायचं आहे. सर्वात खालच्या लेअरमध्ये येऊन मधल्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, रिसिलेक्टमध्ये जायचं आहे आणि तो आपला जो लोगो आपण तिथून ते क्यू आर काढला तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं सिम्पली ॲड करून घेतो. त्याच्यात रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन त्याची साईज तुमच्या याने घ्यायची आहे. मी माझी घेऊन ठेवली आहे. बस इथ्यावर तुम्हाला जर तुमच्या याने काही लिहायचं असलं तुम्ही लिहू शकता. आता सर्वप्रथम डबल याला असंच करायचं, इथं दोन नंबर पहिल्या लेअरमध्ये जाऊन दोन नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, सेव्ह ॲज इमेजवर जायचं आहे, कस्टमवर जाऊन अल्ट्रा करायचं आहे, सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. तर भावांनो तुम्ही या व्हिजिटिंग कार्डची प्रिंटसुद्धा काढू शकता जर तुम्हाला कोणतं ऑफिशियली हे करायचं असलं तर. तर एकदम सिम्पलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मी तुम्हाला त्याची पी एल पी फाईल दिलेली आहे. काही अडचण आली तर मला तुम्ही इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी नक्की रिप्लाय देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल. तर भावांनो आजच्यासाठी एवढंच, भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये.